तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या रामानंद संस्थांमार्फत दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चार ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत रक्तदान जीवनदान महाकुंभाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याअंतर्गत चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराणा प्रताप भवन गणपती मंदिराजवळ पिंपळगाव काळे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रामानंदा संप्रदाय जळगाव जामोद तालुका सेवा समितीच्या वतीने आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये तेहतीस जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. महाराष्ट्रात sickle cell anaemia, thalassemia, haemophilia, blood cancer, kidney failure patient जास्त प्रमाणात आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे रामानंद संप्रदायामार्फत निश्चित केले आहे. यावर्षी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांनी शासनाच्या रक्तपेढ्यांना एक लाख रक्तकुपिका देण्याचा संकल्प केला आहे. या संकल्पपूर्तीसाठी दे- संपूर्ण देशभरात एक हजारपेक्षा जास्त ठिकाणी रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. पिंपळगाव काळे येथील रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी doctor Prashant Rajput, doctor Sachin Pandav, doctor Sachin Satav, doctor Girish Purneye, sarpanch Ashok Dhole, जिल्हा कर्नल शिवहरी पुरावे, तालुका युवा प्रमुख विशाल हागे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.